रामकृष्ण हरी. नर्मदे हर. मनमनीय गुरुवर्य माऊली गुरुजी श्री क्षेत्र जायखेडांच्या कृपा आशीर्वादाने चालत आलेली आमची मा नर्मदा परिक्रमा. आणि परिक्रमात आज आम्ही गोराई कसाई इथं आलो आणि तिथले कायमचे आमचे आता 6 वर्षापासून संबंध जुळलेले आहेत. पहिल्या वर्षापासून तर आत्तापर्यंत आम्ही कायम मुक्काम तिथं राहतो. आणि त्या मुलांना कळालं की आम्ही येऊन राहिलो, त्यांनी फोन केला तर ते आम्हाला घेण्यासाठी आलेले आहेत. हे बघा, हे दोनों, हे अभिषेक आणि आपका नाम?
रामजी नाम है मेरा.
हाँ, रामजी. हाँ, उभं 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 आहे, थोडा पुढे. हाँ, अभिषेक और रामजी यादव.
रामजी. हाँ.
ये दोनों हमको लेने के लिए आए हैं. ते आम्हाला घ्यायला आले आणि आमचं स्वागत पण त्यांनी केलेलं आहे आल्याबरोबर. तर ही परिक्रमावासी मंडळी आम्ही चाललो आहोत. बघा, ते अजून मागे आहेत, काही तीन जण मागे आहेत, येऊन राहिले आहेत. चला मंडळी मग. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. काही नाही, चला मग. ते आम्हाला घ्यायला आले आहेत. बघा ना, अजून घर पुढे आहे त्यांचं ठिकाण, पण बरेच 1 किलोमीटर जवळजवळ ते पुढे आलेले आहेत घेण्यासाठी. बघा हे पहा. चला मंडळी, या मग. हा, रामकृष्ण हरी. नर्मदे हर. रामकृष्ण हरी. नर्मदे हर करो, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर.